हॅलो गाईज, तर welcome आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे पराठे. तर इकडं घेतलेले गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ आणि इकडं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमधून काढून घेणार आहोत आपण. आपण हे याच्यात टाकून घेणार आहोत. आता द्या सगळं टाकून. अर्धा चम्मच हळदी टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि भोपळा पण आपण मिक्सिंग करून घेणार आहोत. आता हे पण आपण हे छान असं मिक्सिंग करून घेतलेलं आहे. चला आपण आता लाटून घेऊ. बघा आपण मस्त हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजून घेऊ दोन्ही साईडना. मस्त कसला मस्त रंग आलेला आहे बघा. खायला खूप स्वादिष्ट लागतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा कसं मस्त खरपूस भाजलेलं आहे. मस्त तेल टाकायचं आहे आणि असं तेल लावून छान असं खरपूस भाजायचं आहे. दोन्ही साईडना असं तेल लावून खरपूस भाजून घ्या. तुम्ही याला दही सोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला bye, thank you for watching.